आज सकाळ सकाळ कृष्ण शाळेत गेला, ओम पण शाळेत गेला. <laughs> पिऊच माग लागली आता, मला शाळेत सोडवा मला. आता हिला कुठं सोडून येता?
एक दप्तर घेऊन उभा आहे तो चावी.
अ, कुठे आहे
दे इकडे, हे काय हातात हो?
पिवड्या?
चला
तिथे इथं भाजी मंडई पशी शाळा आहे ना, तिथून असंच नाही असंच येडा घालून तिला मला शाळा उघडली नाही बघ.
चला शाळेत.
किती आवड आहे पोरीला बघ, स्वतःहून चालली शाळेत. तुझं पुस्तक कुठे आहे पिवड्या?
ठीक आहे, ते डॉक्टर आहे.
पुस्तक दुकानात दुकानात
पिवड्या पुस्तक कुठे आहे तुझे? ए बाबू पुस्तक कुठे पुस्तक? आ हो यो कसं दिसतंय बघू इकडं पिवड्या. शाळेत चालली, चला बसा.
मनानेच निघाली या.
हा मी काय पोरं निघले ती मागे लागली मला जायचं म्हणून.
तिने दप्तर घेतलं.
आणि मी जाय ना तर करते हो.
आज सकाळी शाळा ना पोराला बा दोन दिवसात लागले ती जाय शाळेत.
आणि हे म्हणते मला इथल्या शाळेत सोडवा,
तिला काय कळत इथली तिथली शाळा जायचं व्यवस्थित.
डबा नसतो आम्हाला.
पिवळ्या आंघोळ बिंघोळ डबा काहीच नाही, झोपेत उठली.
तिला भात कुठल्या शाळेत आंघोळ बैग आली की शाळेत गेल्या.
पिवळी काय आज पेनाचा आणि शाळेचा दसरा काढला काय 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 पाहिजे बाबू, काय पाहिजे?
पेन पाहिजे त्याला.
पेन ओळखते का? <laughs> आज काय लय मोठे शाळा शिकते गड्या.
आज काय शाळेचं चांगलंच मनाव घेतले तिने.
आज पूजानं बनवले आहे डोबळे मिरची, शिमला मिरची. पूजा काय काय टाकलं याच्यामध्ये बनवायला वगैरे?
लसूण, कोथिंबीर, कांदा
लसूण, कोथमीर, कांदा, कांदा नाही, करीपत्ता, हळद, मीठ, नमक.
टाकले की सगळं त्याच्यात.
नमक टाकले का?
टाकले टाकले टाकले.
मीठ टाकले का? सॉल्ट टाकले का? ते काय
सोल्ट म्हणजे काय?
मग नमक म्हणजे काय आणि स्व मीठ म्हणजे काय?
मीठ. मीठ म्हणजे काय?
हा?
नाही मला माहिती.
काय ग बाबू, पैसे कोण दिले हिला?
नकली नोट.
नकली नोटा देते, पप्पाला फसवते काय?
देवाला रात लागेल कुणाचा पाय.
करायची.
पूजानं कायच केलं नाही सकाळ सकाळ खायला, त्यामुळे म्हणलं चला डाळिंब खाव. हा कुठं काय केलंय?
खायला केलं नाही काय? तेव्हा त्या प्लेटीत तसलं परतलेलं हाय.
हम्म बरं तसलंच रोज खायला घालते. पिऊ पलीकडे कशाला गेली ग बाबू? ए पिवड्या,
मोबाईल बघत बघत गेली.
पिवड्या पलीकडे कशाला गेली?
पिहू,
अयो बघ तिची फ्रॉक पडली, ती आणायला गेली. अगं माझ बाबू चल इथनं घेतो तुला मी.
तिच्या हातातली फ्रॉक घ्या.
तुला इथनं घेऊ का पिवड्या? तुला इथून घेऊ? चालली तिकडून. चला आज जेवणासाठी भाजी काय बघा. काय पिवड्या? धर ग पिवड्या काढून दे.
दुर्गा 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 दाखव बघ काय.
जवळ खाली कर.
धर ह्यातला मला काढून दे साप, आहे बंद करतो. ह्यातला काढून दे की साप, दे की. केळं आणलं तुला खायला बाबा, केळ केळ.
यो किळ. अयो.
चला केळा केळं कोणाला खायची? धर केळं खा, धर केळं, धर केळं.
दुर्गा घे केळ.
कृष्णा कुठे आहे? धर राधू केळं खा की केळं.
कुठं गेला बघ.
एवढे चल चाव्यान. Thank you, bye bye. मित्रांनो, आपल्या वेबसिरीजचा भाग जो आहे तिसरा घर एक भानगड अनेक, तो येणार आहे सोमवारी सकाळी येणार आहे दहा अकराच्या समथिंग दरम्यान. आणि आज शनिवार, आज शूटिंग करतोय आम्ही. खाली आलो इकडे बावड्याच्या घरी, वहिनींचा सीन, बावड्याचा सीन आहे इथं. शूटिंग चाललं आतमध्ये, माझा काय सीन नाही, मी बसतो जरा थोडंसं बाहेर.
पोरं कुठे गेली?
पोरं वय काय
टका मका बघते ती.
हम्म
ती म्हणते मला कशातच घ्याय नाही. हे झोप परत दचकून उठायचं मोठ्याने.
कोण
साडी साडी कुठे आहे माझी?
अगं ए, अगं का दातेच की.
त्यांचं शूटिंग अजून बराच वेळ चालेल. मला जास्त भूक लागली त्याच्यामुळे मी चाललोय घरी. पूजाला सांगितले काहीतरी बनवायला, तर चला आता घरी जाऊ. आणि मी आलतो फोर व्हीलरमध्ये बनेलवर आणि आता चाललोय टू व्हीलरवरती. मला कसं तरी वाटतंय कारण मोठ्या गाडीत लाईट्या बिट्या आणल्या होत्या ना. शर्ट घालून जाऊ का असं जाऊ, माणसं म्हणत्या उघडच चाललंय म्हणू द्या, माणसं काय पण म्हणत्या.
खायचं.
पिवड्या ऐक की, मग असं काय झालं माहिती का, मला उलटे व्हायला लागले. हा उलटे. अन दादा कुठे गेलाय? दादा झोपलाय का?
हाय मोबाईल बघ, मोबाईल बघते म्हणून सांग.
पिऊ पिऊ त्याच्यात काय, मला मला खायला दे ना, काय त्याच्यात काय ग
मला तिने मी तिला सगळं सांगितलं हो का.
पिऊ?
दोन कांदा आणून दिलं, दोन लसूण आणून दिलं, पोळपूट दिला.
होय थांब एक मिनिट हा.
तिला म्हणलं टमाटर दे, तर टमाटर पण घ्यायला गेली.
पिऊ, मी आईस्क्रीम आणायला चाललो, तुला खायचं का? काय खायचं? हा काय खायचं?
म्हणा आईस्क्रीम, आईस्क्रीम,
हा आईस्क्रीम खायचं. आणि आपा कुठे येतं?
पिझ्झा खायचा मला. काय ती काय ती काटेच आहे बाई, वांग म्हणतात त्याला, वांग.
कुठे काट आहे का पिवड्या? बघू कुठे टमाटो कुठे? हा आणि तुला खायचं का टमाटा?
पिऊ ना.
पिवड्या तुझे नवे कपडे कुठे आहेत? नवे कपडे, नवीन नवीन नवीन.
होय.
आपल्याला गावाला जायचं का? गावाला जायचं का? कुठं कुठं? कोणा कोणाला न्यायचं? कोणाला न्यायचं? कोणाला न्यायचं? मम्मीला न्यायचं का? हा
मम्मा कोणाची?
आ माझी, आ माझी, माझी, आ माझी,
तुझी वय.
तुझीच तुझीच.
तू
काय चालू आहे, काय चालू या?
ही चप्पल तिकडं पडली होती, नीट करून आपलं पॉलिश करून ठेवायची, जरा गोड दिसती.
पालिश मारताय? नको बाबू येऊ, आम्ही दवाखान्यात चाललोय. नाही दवाखान्यात चाललोय, नको येऊ, मी नाही नेणार तुला. आपल्या आधी गाडीत तेवढ्या कसं का शूटिंग करता करताच बावड्यामधनच कुठं गेला काय माहिती, शूटिंग थांबवलंय. मग वेळ भेटला तर म्हटलं कृष्णाचा हात चेकिंग करून यावं, कारण आम्हाला आठ दहा दिवसांनी बोलवलं होतं आणि दहा दिवस झाले त्याचं प्लास्टर काढून जवळजवळ. तर चला आता हात कसा आहे त्याचा, काय इथं हाडूक थोडंसं बाहेर वाटतंय मला, थोडं असं करे सरळ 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 इथं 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 थोडंसं वरती वाटतंय, दाखवून यायचं इथं. तेवढ्या काय ग माग लागून आली. जुटा दाखवतो कसा आहे, दाखव कुठे जुटा कोणी बांधला? आलो हॉस्पिटलला. चला फायनली मित्रांनो डॉक्टर आलेत सात वाजता, आम्ही आलोय साडेपाच वाजता. मोकार दीड तास बसून घेतला. आणि विशेष म्हणजे माझ्या पोटात खूप दुखायला लागलं. मी दुपारी जे जेवण केलं ते भाकर मला जरा अशी कडक लागली, जाड बहुतेक, त्यामुळे एवढं पोटात दुखतं माझ्या. सध्या गोळी इनो घेतली मी, तरी पण काय राहणार, माझ्या हालात लय बेकार व्हायला लागले. तर घरी जाऊन झोपणार आहे मी डायरेक्ट. आज शूट कंप्लीट होत नाही, अर्धवट शूट राहते आणि राहिलेलं शूट उद्या करायचं परत एडिटिंग. आणि घर एक भानगड अनेकचा तिसरा भाग हा सोमवारी येईल, रविवारी काही येणार नाही आहे. तर डॉक्टरने कृष्णाला सांगितलं एक महिन्याने दाखवा आता. ए कृष्ण हात थोडासा व्यायाम करो आणि ते औषध पीत जाऊ. तर चला माझ्याबरोबर पूजा पण आलती, पूजा आणि पिहू तिकडे बसलो होता. दुखतोय पोटात.